ही गोष्ट आहे गोदावरी नदीला जिवंत करणाऱ्या पंचवटी घाटाची. बघायला गेलं तर गोदावरीचा घाट मृत्यूनंतरच्या विधीशी जोडला गेलाय, पण या सगळ्याच्या पलीकडे हा घाट परिसर मी पाहिलाय. नमस्कार, मी स्मिता म्हणजेच Marathi Kanya. दक्षिणेची गंगा म्हणून गोदावरीची ओळख आहे. प्रभू राम आणि सीता यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पंचवटीमध्ये खूप मंदिरं आहेत. सगळं बघायचं म्हणजे चालत फिरण्याची तयारी पाहिजे. आम्ही संध्याकाळी घाटावर आलो. जुन्या वाड्यांच्या गल्ल्यांमधून बाहेर पडलं की समोरच गोदाघाट आपलं स्वागत करतो. घाटावर सगळीकडे गर्दी होती, पण तरी एकदम निवांत वाटत होतं. आम्हाला लांबूनच नारोशंकराचं जुनं मंदिर दिसलं. त्यावर जी मोठी घंटा दिसते ना, ती वसईच्या मोहिमेत असणाऱ्या सरदारांना चिमाजी अप्पांनी भेट दिली होती. मंदिरातून बघायला खूपच सुंदर आहे. आम्ही निवांत फिरत घाट परिसर बघत होतो. जिथे राम असतील तिथे मारुती असणारच. मारुतीला पाहिलं आणि मला विक्रम गोखले सरांचा गोदावरी सिनेमातला पायाला पाणी लागलं का मारुतीच्या हा डायलॉग आठवला. हा आहे रामकुंडचा परिसर, जो नेहमी गजबजलेला असतो. रस्त्यावरून जाताना माझं लक्ष सहज एका मंदिरावर पडलं आणि मूर्ती बघून मी थांबले. हे मंदिर आहे अर्धनारेश्वराचं. त्याच्याच मागच्या बाजूला आहे कपालेश्वर आणि बाकी छोटी मंदिरं या परिसरात खूप आहेत. बाजारातल्या रंगबिरंगी गोष्टी बघताना काहीतरी घेण्याचा मोह नक्कीच होतो, जो मला इथे पावलोपावली झाला. आम्ही एकामागून एक मंदिर बघत होतो. मला हे गोरेराम मंदिर खूप आवडलं. इथे खूप शांतता होती. गोरेराम मंदिरापासून थोडं पुढे आल्यावर आहे काळाराम मंदिर. खूपच सुंदर बांधणी असलेलं हे मंदिर बघण्यासारखं आहे. एवढं सर्व फिरताना सूर्यास्त व्हायला आला होता आणि गोदा आरतीची वेळसुद्धा. आम्ही धावत पळत घाटावर आलो. पटकन जागा पकडली आणि आरतीच्या अद्भुत सोहळ्यासाठी तयार झालो.
खळ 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 गोदा निघालीस तू पुढल्या या गावा, पहिलं तेरी नजरही तुझा नादया.